नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण कर्मसिद्धांत बघतोय आणि हे कर्मसिद्धांताचा अभ्यास करत असताना आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं की माणूस ह्या पृथ्वी तलावर त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे आणि तो भोग थ्रू वास्तू भोगत असतो. माणूस त्याच्या कर्माचे भोग डायरेक्ट भोगू शकत नाही, त्याला मीडिया लागतो, त्याला माध्यम लागतं आणि ते माध्यम म्हणजे वास्तू. अनेक वेळा आपल्याला लोक खूप मिसगाईड करतात किंवा आपण मिसगाईड होतो. एक तर आपलं हे जे पुराणशास्त्र आहे, वैदिक शास्त्र आहे, भारतीय संस्कृतीचं हे शास्त्र आहे, हे काय मी आज निर्माण केलेलं शास्त्र नाही, हजारो वर्षाची त्याला परंपरा आहे. आणि तरीसुद्धा ही शास्त्रांचा विषय आला की लोक आपल्याला मिसगाईड करतात आणि आपण पण म्हणतो हो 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 बरोबर बरोबर. त्याच्या मिसगाईड करताना दोन वाक्य ह्या कर्मसिद्धांतावर बोलतात. तसं कर्मसिद्धांतावर बरेच मी गोष्टी आज तुम्हाला आता एक एक लेक्चरमध्ये सांगणार आहे. अरे आपण तर एकटा आलो, माणूस एकटाच जन्माला येणार, एकटाच मरणार आहे, मग इतरांची गरज काय? तसं तुम्ही हे काय वास्तू आणि ज्योतिष वगैरे काय, कारण वास्तू आणि ज्योतिष हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मग हे काय मुहूर्त बघताय, माणूस थोडी मुहूर्त बघून जन्माला येतो. माणूस मुहूर्त बघून पण जन्माला येत नाही आणि माणूस मुहूर्त बघून पण मरत नाही. तो आपोआप जन्माला येतो किंवा तो जन्माला येतो मग आपण मुहूर्त बघतो, तो मृत्यू पावतो मग आपण मुहूर्त बघतो. मग त्यांना सांगायचं हे मधल्या जीवनाचं काय? जसं पहिला सिद्धांत आहे की माणूस एकटाच जन्माला येणार, एकटाच मरणार, पण एकटं जीवन जगू शकत नाही ना, त्याला कोणाची तरी साथ लागते ना, त्याला समूह लागतो ना. मी माझं एकटा जीवन जगतो, चाललो मी समुद्रावर, असं होत नाही ना. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, त्याला समाजामध्ये राहावं लागतं आणि समाजामध्ये राहूनच तो त्याच्या कर्माचे भोग भोगत असतो. परिवार आहे, शेजारी पाजारी आहे, बॉस आहे, इंजिनिअरिंग कंपनी आहे, आपले कलिग्ज आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपले मित्रमंडळ आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तो त्याच्या कर्माचे भोग भोगत असतो. तसं तो एखादा माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा जन्माला आल्यावर आपण मुहूर्त बघतो आणि मेल्यावर मुहूर्त बघतो. अरे बाबा चांगल्या वेळी मेलाय की का, पंचक वगैरे आहे की नाही ते आपण बघतो. पण मधला काळ जो आहे तो एकटं जीवन जगू शकत नाही, त्याला इतरांची गरज भासते आणि म्हणून त्यावेळी मुहूर्ताची गरज असते. त्यामुळे उगाचच आपल्याला मिसगाईड करतात की काय मुहूर्त बघायची गरज नाही, ज्योतिष बघायची गरज नाही, वास्तू बघायची गरज नाही. का नाही गरज?
माणूस जर त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे तर त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा आधार घेणं गरजेचं आहे. एखाद्या गोष्टींचा आधार घ्यायला लागलं की आपल्याला वाटतं अरे बापरे मी कमी पडलो. अरे मग आता गाड्या घ्यायचे बंद करा. पूर्वीच्या काळी लोक चालायला लागायचे, नंतर सायकल यायला लागल्या. आता माणूस इथून एक किलोमीटर जायला पण माणूस हे करायला लागलाय, गा फोर व्हीलर गाडी घेऊन जायला लागलेला आहे. ए सीशिवाय झोपत नाही, ए सीशिवाय जीवन जगत नाही. आणि अशा वेळी एखादा माणूस नॉर्मल ह्यानी गेला बाहेर तर आता बाहेर राहू नाही शकत, कारण ए सीची सवय लागलेली. मग ह्या इन्स्ट्रुमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे जी क्षमता आहे ती कमी केलेली. पण वास्तूचा अभ्यास करायचा असेल किंवा वास्तू अंग करायची असेल किंवा वास्तू आपल्या घरामध्ये इम्प्लिमेंट करायची असेल तर आम्हाला वाटतं अरे बापरे नको. का नको? साधन आहे. जसे आपण सगळे टेलिफोन हे एक साधन आहे, कार हे एक साधन आहे, एरोप्लेन हे एक साधन आहे, सायकल टू व्हीलर हे एक साधन आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं, एकाकडनं दुसऱ्याशी संभाषण करायचं आहे, सॅटेलाइट आहे, हे साधन आहेत. तशी वास्तुशास्त्र साधन आहे, माणसाचं जीवन चांगलं करण्यासाठीचं साधन आहे. आता त्याचा वापर कसा करायचा नेहमी विज्ञानामध्ये सांगितलं जातं. विज्ञान हा चाकू बनवलेला आहे विज्ञानाने, पण तो वापरायचा कसा हे सांगत नाही. कारण तो चाकू चांगल्यासाठी पण वापरू शकतो, तो माणूस तो चाकू वाईटासाठी पण वापरू शकतो. शेवटी आपल्या हातात आहे ना. त्यामुळे एकटा येणार आणि एकटा जाणार हे बरोबर आहे, पण एकटा तो त्याच्या कर्माचे भोग भोगू शकत नाही. त्याला दुसऱ्या माणसाची गरज भासते आणि दुसरा माणूस आपल्या जीवनामध्ये जो येत असतो तो वास्तूच्या माध्यमातून येत असतो. त्यामुळे ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोणतरी दुसरा माणूस असल्याशिवाय आपण आपल्या कर्माचे भोग भोगू शकत नाही. एकटा जीवनच जगू शकत नाही माणूस. तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्या काय म्हणतात त्याला मोठी शिक्षा काय आहे तर एखाद्या कैद्याला अंडा सेलमध्ये ठेवणं. आता अंडा सेल कसा असतो माहिती नाही, पण जे काही लोकांनी सांगितलं त्या पद्धतीने अंधारी खोली असते पूर्णपणे, फक्त एक झरोका असतो छोटासा, जो काय असेल साईज त्याची, आणि त्याला माणसापासून दूर केलं जातं. आणि जेवण सुद्धा त्याला असं खालून कुठे हे करत असेल, त्याला त्या कोठडीतून त्या अंडा सेलमधून बाहेरच पडू दिले जात नाही. सगळ्यात कठीण आणि सगळ्यात डेंजर जर कुठली सजा असेल, शिक्षा असेल, तर ही अंडा सेलमध्ये कैद्याला ठेवणं, लोकांपासून लांब ठेवणं. अहो खलास होऊन जातो माणूस.
स्मृतिभ्रंश होतो माणूस, समजतच नाही त्याला समोरचा माणूस कोण, ओळखतच नाही. कारण माणूस ओळखायची क्षमता असतो पाच दहा वर्षामध्ये विसरून जातो. तो त्याच्या सख्या बायकोला नाही ओळखू शकत, सख्या आई वडिलांना नाही ओळखू शकत, सख्या मुलांना नाही ओळखू शकत. स्मृतिभ्रंश होता, कारण माणूस एकटा राहूच शकत नाही. त्यामुळे एकटा राहू शकत नाही तर एकटा कर्माचे भोग भोगू शकत नाही, त्याला दुसरा पाहिजे. आपण प्रत्येक गोष्ट एकट्यावर ठेवली, एकटा नाही होऊ शकत. हे माणसाचं जीवनच तसं आहे. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, त्याला सगळं लागतं, सगळं लागतं, मग सगळंच पाहिजे, सगळं पाहिजे, मग तिथे वास्तू आली. कारण पहिला वास्तू, वास्तूमधून कुटुंब आलं, कुटुंबामधून अनेक वास्तू आल्या, त्या अनेक वास्तूंचा समाज झालं, तर समाजामधून राष्ट्र निर्माण होतं. आपलं भारत देश ही सुद्धा एक वास्तू आहे, महाराष्ट्राची एक ही सुद्धा एक वास्तू आहे. आपण तेव्हा थोडासा प्लॅनिंग करणार आहोत पुढच्या अभ्यासक्रमामध्ये, भारताची वास्तू अभ्यास करणं, महाराष्ट्राची वास्तू अभ्यास करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जो एक लोकांनी काही कचरा घुसवलेला आहे, तथाकथित बुद्धिवादी लोक त्याला म्हणतात, तो कचरा आपण काढला पाहिजे. तुम्हाला आपल्याला आपल्या कर्माचे भोग भोगायचे आहेत ना, मग ते कर्माचे भोग वाईट पण असतात, चांगले पण असतात. आपल्याला चांगले जेवढे चांगले कर्माचे भोग भोगता येईल तेवढं आपण भोगूया, जेवढेच वाईट असतील तेवढं त्याचं प्रमाण कमी करूया. हेच आपल्या हातात आहे आणि हेच आपल्याला करायला लागतं आणि त्याला फक्त वास्तूच्याच माध्यमातून ती गोष्ट होते, कारण त्या माध्यमातून तुम्ही सहजीवन एकत्र राहता त्या वास्तूमध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करूया. आणि पुन्हा पुन्हा ही गोष्ट मी सांगेन, माणूस एकटा जन्माला आला एकटा मरणार, पण एकटा मधले जे जीवन आहे ना जगू शकत नाही. माणूस जन्माला आल्यावर मुहूर्त बघतो, माणूस मेल्यावर मग आपण चेक करतो कुठल्या दिवशी गेलाय, काय खराब वेळ तर नाही, पण मधला वेळ आहे त्याला सहजीवन जगत असल्यामुळे त्याला मुहूर्त बघणं गरजेचं आहे. बिना मुहूर्त तो राहू शकत नाही. आता एक घडलेली घटना आहे, जस्ट एक पंधरा दिवसापूर्वी ठाण्यामध्ये एक रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट चालू आहे. खूप मोठा प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे चाळीस माळ्याच्या दोन बिल्डिंगचा मोठा प्रोजेक्ट चालू आहे. तर विचार करा किती ह्यूज आहे, चाळीस माळ्याच्या दोन बिल्डिंग, एक बिल्डिंग टेनंटसाठी आणि एक बिल्डिंग कमर्शियल त्याला विक्रीसाठी आहे. तर तो बोलत असा खूप पाच चार पाच सहा वर्षापासून हा प्रोजेक्ट चालू आहे. त्याच्यामध्ये खूप त्यांनी गोष्टी केल्या, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रिडेव्हलपमेंट जी असते ती करणं खूप कठीण गोष्ट आहे. पण आज तो त्या बा अजून काम बाकी आहे काही गोष्टीमध्ये, पण पन्नास साठ टक्क्यापेक्षा काम त्याचं पूर्ण झालेलं आहे आणि आता तीस चाळीस टक्के बाकी आहे. कदाचित वर्षा दोन वर्षामध्ये ते कंप्लीट होऊन जाईल. म्हणजे ह्या वर्षामध्ये कदाचित आठ नऊ महिन्यामध्ये तो टेनंट्स लोकांना राहायला देईल आणि पुढच्या एक दीड वर्षामध्ये तो त्याची जी कमर्शियल वास्तू आहे ती विकायला घेईल किंवा त्यांना पोझिशन देईल. तर तो आता बोलत होता, अरे मैं कैसे भी काम करता था.
आता हिंदी भाषिक तर मैंने अमावस्या के दिन प्रोजेक्ट का ओपनिंग किया है, बोलो कितना मेरे में चरबी रहेगा. हे त्याचं वाक्य स्वतःलाच म्हणतं किती माझ्यात चरबी आहे. आणि हे सगळं आज हा प्रोजेक्ट करताना लक्षात आलं की या ह्या सगळ्या गोष्टी फॉलो होणं फार गरजेचं आहे. तुम्ही त्या त्या गोष्टी फॉलो नाही केल्या तर तुम्हाला शेवटी एनर्जी, एनर्जीच्या विरुद्ध, निसर्गाच्या विरुद्ध आपण जर गेलं तर सत्यानाश हा होणारच, नाश हा होणारच, दुर्गती ही होणारच. त्यामुळे निसर्गाच्या सोबत राहणं, निसर्ग जसा चालतो त्याला सपोर्टिव्ह आपण आपलं जीवन जगणं हे गरजेचं आहे. जसं सकाळ झाली, सूर्य उगला, आपल्याला उठणंच गरजेचं आहे. सूर्य मावळला की आपल्याला झोपणंच गरजेचं आहे. आपण उल-, उलटा करायला गेलं तर आपली जीवनचर्या उलटी होते, परिणामस्वरूप जीवन नाश. जे लोक नाईट शिफ्ट, आता पूर्वीच्या काळी, अ, कामगार कॅटेगरी असल्यामुळे नाईट शिफ्ट असायची, या जे लोकांनी नाईट शिफ्ट केलेले आहेत त्यांचं सगळं आयुष्य खराब झालेलं नंतर, सगळं आयुष्य, कारण निसर्गाच्या विरुद्ध आपण करतोय. सकाळी उठायच्या ऐवजी सकाळी झोपतोय आणि रात्री झोपायच्या ऐवजी रात्री कामाला जातोय. नाईट शिफ्टच्या लोकांचं बघा, आता ठीक आहे, आज, अ, कदाचित नाईट शिफ्ट आता कामगार वर्गामधून ते आय टीमध्ये गेलेले आहेत. सगळ्या I T लोकांचे बघा, सगळ्या अशा फुकत असतात, कारण उलटं चाललंय. मग त्याला काहीतरी पाहिजे, मग ड्रग्स घ्या, दारू घ्या, ना तर असं फुका. जेवढ्या I T सेलच्या कंपनी आहेत त्या कंपनीच्या बाहेर जर बघितलं तर सगळ्यातल्या सगळ्या तरुण तरुणी यंग तुम्हाला असे फुकताना दिसतील. लेडीज म्हणा, लेडीज जेंट्स सगळे, लहान लहान मुलं मुली, कोवळ्या वयातलं नोकरी मिळालेली आहे, पाच पन्नास हजाराचं मस्त पॅकेज आहे महिन्याचं, फुकतात सगळे. I T सेलच्या खाली बघा, I T कंपनीच्या खाली तुम्हाला फुकणारे लोक दिसतील का? कारण इम्बॅलन्स झालेलं आहे. मग आतमध्ये पाहिजे काहीतरी एनर्जी, मग कुठून एनर्जी घेणार? फुका. निसर्गाच्या विरुद्ध नाही जाऊ शकत, निसर्गाच्या विरुद्ध जाऊ नका. हे या लेक्चरच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे. निसर्गाच्या सोबत राहा, वास्तूचा नियम फॉलो करा, बघा आपलं जीवन कसं चांगलं होतं. त्यामुळे एकटा येणार, एकटा जाणार, पण एकटा जीवन जगू शकत नाही. मला कोणाच्या तरी आधार आहे, आधाराची गरज असते, मला कोणाच्या तरी सहजीवनाची गरज लाग भासते आणि तिथे वास्तू आली, तिथे माणसं आले, तिथे वास्तू आले आणि तिथे मला माझ्या कर्माचे भोग भोगायचे आहेत. ते आपण चांगले भोग भोगूया वास्तूच्या माध्यमातून, वास्तूची मदत घेऊन. वास्तू एक साधन आहे आणि आपण आपलं जीवन चांगलं करूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आणि माझं चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.